अश्वमेध यज्ञासाठी म्हणून अयोध्येमध्ये माणसांचा महासागर पसरला आहे. ठिकठिकाणचे राजे, महाराजे, ऋषीमुनी आणि असंख्य नागरिक त्या अयोध्येमध्ये जमले आहेत. त्यांच्यामध्येच दोन बटू आले आणि हे बटू असं म्हणतायत की आम्ही महर्षी वाल्मिकींचे शिष्य आहोत आणि आम्ही रामचरित्र गायन करतो. रामचरित्र गायन करतो म्हणणारे हे बटू प्रत्यक्ष श्री रामचंद्रांच्या समोर येऊन त्यांना त्यांचं चरित्र ऐकवत आहेत. शास्त्रीय संगीताच्या माध्यमाने हे रामचरित्र रामांना ऐकवत असताना ते दोन्ही बटू गातात कसे, गाताना दिसतात कसे, त्यांच्या मुद्रा कशा होतात, त्यांचा अभिनय कसा होतो, त्यांचे हावभाव कसे होतात. आणि ज्या राजसभेसमोर त्यांचं हे गायन चालू आहे या राजसभेमधल्या श्रोतृवर्गावरती त्याच्या गायनाचा कसा कसा परिणाम होतो आणि प्रत्यक्ष रामचंद्रांची अवस्था हे स्वतःचं चरित्र त्या दोन्ही सुकुमार कोवळ्या अशा बाळांच्या तोंडून ऐकताना कशी होते याचं अतिशय सुरेख वर्णन निवेदक करतोय. निवेदक सांगतोय, स्वये श्री राम प्रभू ऐकती, स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुश लव रामायण करती. म्हणजेच हे बटू ही बाळं हे रामचंद्रांचं चरित्र ऐकवत असताना मोठी विस्मयाची गोष्ट अशी आहे की त्या दोन्ही बाळांना हे माहीत नाही की ज्याच्या समोर येऊन आपण त्यांचं सगळं चरित्र ऐकवत आहोत तो प्रत्यक्ष आपला पिता आहे. आणि प्रभू रामचंद्रांनाही हे माहीत नाही की ज्या दोन कोवळ्या सुकुमार परंतु अत्यंत तेजस्वी अशा बाळांच्या तोंडून आपलं सगळं चरित्र ऐकत आहोत ती बाळं प्रत्यक्ष आपलीच बाळं आहेत, ते आपलेच पुत्र आहेत. आणि पिता पुत्राचं नातं माहीत नसताना पुत्र पित्याला त्याचं सगळं चरित्र ऐकवतोय. श्रीराम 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 श्री राम श्री राम. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे. पुत्र सांगती चरित पित्याचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतीने तेजाची आरती, ज्योतीने तेजाची आरती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. राजसमुद्रा वेशमुनींचे, गंधर्वच ते तपोवनीचे. राजसमुद्रा वेशमुनींचे, गंधर्वच ते तपोवनीचे. वाल्मिकींच्या भावमनीचे, वाल्मिकींच्या भावमनीचे, मानवी रूपे आकारती, मानवी रूपे आकारती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या, सात स्वरांच्या स्वर्गामधुनी, नऊ रसांच्या नऊ स्वरधुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, यज्ञमंडपी आल्या उतरुनी, संगमी श्रोते जन नाहती, संगमी श्रोते जन नाहती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सामवेदसे बाळ बोलती, सामवेदसे, सामवेदसे, सामवेदसे बाळ बोलती, सर्गामागून सर्ग चालती, सचिव मुनी जन स्त्रिया डोलती, सचिव मुनी जन स्त्रिया डोलती, आसवे गाली ओघळती, आसवे गाली ओघळती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. सोडून आसन उठले राघव, उठले राघव, सोडून आसन उठले राघव, उठले राघव, उठून कवळीती आपुले शैशव, आपुले शैशव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव, पुत्र भेटीचा घडे महोत्सव.
सब परितो उभयानच माहिती, परितो उभयानच माहिती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. स्वये श्रीराम प्रभू ऐकती, स्वये श्रीराम प्रभू ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती.